वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवके परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. युक्त कर्म फलम त्यक्त्वा शांती मापनोति नैष्ठिकीम आयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते. जो माणूस युक्त कोणाला म्हणले, श्रीकृष्ण महाराज म्हणले युक्त आणि आयुक्त असे दोन पुरुष असतात. जो कर्म तर करतोच, कारण नाही किंचित कश्चित क्षणमपि जातु तिष्ठते कर्म करून कार्य ते हेवशा कर्म सर्व प्रकृती जैर्गुणी. क्षणभर देखील माणूस कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही आणि ते कर्म सर्व प्रकृतीच्या गुणानुसार घडत असतात. कर्म तर करा, परंतु कर्म करा परंतु करण्यायोग्य कर्म कर्म करा आणि त्या जे कर्म केले त्या कर्माच्या फळाची अपेक्षा धरू नका. युक्त मग तुम्ही युक्त होता. आणि ते म्हणले युक्त कर्म फलम त्यक्त्वा शांती मापनोती नष्टिकीम आयुक्त काम कार्येन फले सक्तो निबध्यते. जो युक्त माणूस आहे तो कर्मे करतो, परंतु कर्मे कर करून त्याची फळाची अपेक्षा करत नाही. आणि जो आयुक्त माणूस आहे तो कर्मे करतो आणि कर्माच्या फळाची अपेक्षा करतो, त्याला आयुक्त म्हणतात. गीतेच्या दुसऱ्या अध्यायात मी सांगितलं आहे श्रीकृष्ण महाराजांना की ते म्हणजे अनाश्रित कर्मफल, जो कर्मफळावर आश्रित नाही, कर्मे तर करतो, कर अनाश्रित कर्म कर्म कर्मफलम कार्यम कर्म करोती या स संन्यासीच योगीचं न निरग्निर्न चाकरी. आयुक्ताच्या पुढे जाऊन श्रीकृष्ण महाराज म्हणले की आयुक्त नाही, युक्त नाही, तो संन्यासी आहे जो कर्मे तर करतो पण कर्माच्या फळाची अनाश्रित कर्मफल कार्यम कर्म करोती या स संन्यासीच योगीचं न निरग्निर्न चाकरी, तर तो खरा संन्यासी तोच आहे असं श्रीकृष्ण महाराजांनी म्हणले. आयुक्त आणि युक्त आणि आयुक्त असे दोन माणसं असतात. तर जर कौ कौरव पांडवामध्ये जर तुम्ही बघितलं तर दुर्योधना आयुक्त माणूस होता आणि धर्मराजा हा युक्त माणूस होता. दोन्हीही जे राज्य होतं, राज्य हस्तिनापूरचं, त्या राजाची अपेक्षा करणारे होते. दोघं बी म्हणजे दोघं बी त्या राजाचे वारस होते. अर्ज म्हणजे दुर्योधन बी वारस होता आणि हे धर्मराजा देखील वारस होता. पण दुर्योधन आयुक्त होता आणि धर्मराजे हे युक्त होते. तर हा युक्त हे कसे करायचे कर्म, ते युक्त म्हणजे दुर्य याला एकदा दुर्योधनाला यक्ष लोकांना धरलं, यक्ष लोकांना धरून बांधून टाकलं. परंतु तिथं अर्जुन धर्मराजानं अर्जुनाला भीमाला पाठवलं आणि त्या यक्षाच्या तावडीतून दुर्योधनाला सोडून आणलं. पण ते त्यात काही कर्माच्या फळाची अपेक्षा होती का? अजिबात नाही. ते कारण धर्मराजा हा युक्त माणूस होता. युक्त कर्म फलम त्यक्त्वा शांतिमय ती नैष्टिकीम आणि आयुक्त काम कार्यानं फले सत्तो निबद्धते. श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं एकदा की देवा मी आम्ही कर्म करतो, तुम्ही कर्मे करतात, मग आम्ही बी युद्धामध्ये लोक मारले, तुम्ही युद्धात मारले, परंतु तुम्हाला पाप नाही लागत आणि आम्हाला का काऊन पाप लागत आहे? कारण श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना नमाम कर्माने लिंपंती, मी कर्म मला बांधू शकत नाहीत, कारण न मे कर्म फले स्पृहा, मला कोणाच्याही कर्माच्या कोणत्याही कर्मफळाची अपेक्षा नाही. नमाम कर्माने लिंपंती न मे कर्मफले स्पृहा. आणि हे तर झालं मला माझं ना मी परमेश्वर आहे म्हणूनच नाही, तर जीवानं देखील म्हणजे कसे कर्म केले, फळा कर्मफळाचा त्याग करून कर्मफळ केले. तर ते म्हणले नमाम कर्माने लिंपंती न मे कर्मफले स्पृहा इति माम योग जाणती. माणसाने देखील असं जाणून जर कर्म केले तर तो देखील कर्मानं बांधले जाऊ शकत नाही. म्हणून कर्म करणारा आणि कर्मफळाची अपेक्षा करणारा तो आयुक्त माणूस आहे. आणि जो कर्मे करतो परंतु कर्मफळावर आप आश्रित राहत नाही, कर्मफळ मागत नाही कर्माचं फळ, तर तो माणूस युक्त आहे. दुर्योधन आयुक्त माणूस आणि धर्मराजा युक्त माणूस. तर युक्त माणसाची लक्षणं कशी असतात बघा आणि आयुक्त माणसाची लक्षणं कशी असतात. तर एकदा दुर्योधनाला धाडलं श्रीकृष्ण महाराजांना, जा म्हणले की ह्या एवढ्या लोकात कोण चांगला माणूस आहे पाहून आणा, पाहून ये. तर दुर्योधन गेला आणि त्यानं पाहिले एक बी चांगला नाही माणूस, त्या वापस आला तो मला एक बी माणूस नाही चांगला. आणि असे धर्मराजे गेले, धर्मराजानं सगळ्या माणसाकडे दृष्टी टाकली आणि ते वापस आले, म्हणले देवा याच्यात एक बी माणूस वाईट नाही. मग ही पाहण्याची दृष्टी आहे. तर युक्त मानाची माणसाची दृष्टी ही वेगळी असती आणि आयुक्त माणसाची दृष्टी ही वेगळी असते. तर दुर्योधनाची दृष्टी ही आयुक्त माणसाची होती आणि धर्मराजाची दृष्टी ही युक्त माणसाची होती. म्हणून युक्त आणि आयुक्त असं दोन विभाग माणसाचे श्रीकृष्ण महाराजांनी गीतेमध्ये केले. ते म्हणतात की जो युक्त माणूस आहे तर युक्त कर्म फलम त्यक्त्वा शांती प्राप्नोती नैष्टिकीम आणि आयुक्त काम कार्येन फले सक्तो निबध्यते. आणि जो युक्त माणूस आहे तो कर्मफळाची अपेक्षा करत नाही आणि काय कोण्याही शांतीला प्राप्त होतो, नैष्टिकीम शांतीला प्राप्त होतो. आणि जो आयुक्त माणूस आहे तो कर्मफळाची अपेक्षा करतो आणि कर्माच्या फ बंधनात बांधल्या जातो. आणि ह्या याच्यामध्ये इच्छा करतो, द्वेष करतो. आयुक्त माणूस इच्छा करतो, द्वेष करतो. इच्छा देश समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्वभूतानी समोहम सर्गे यांती परमतप. आणि तो तसे मग इच्छा करणारे, द्वेष करणारे त्या याच्यामध्ये पडतात, संसाराच्या झमेल्यात पडतात. आणि जे आयुक्त माणसं आहे, युक्त माणसं आहेत ते मात्र कोणाचा द्वेष करीत नाहीत, कोणाचा कोणची अपेक्षा करत नाहीत. श्रीकृष्ण महाराज म्हणले की काय म्हणले ते, ज्ञेयस नित्य संन्यासी. कोण माणूस ने नित्य संन्यासी आहे? ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती. म्हणजे कोणताही अपेक्षा करीत नाही आणि कोणाचा द्वेष करीत नाही, तो खरा साधू आहे. त्यानं कपडे घातले तरी जमतेत आणि न घातले तरी तो साधूच आहे. त्यानं कोणाचा द्वेष नाही केला पाहिजे आणि कोणची अपेक्षा केली नाही पाहिजे. य ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती निर्द्वंद्व ही महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. आणि असा माणूस निर्द्वंद होऊन म्हणजे सुखदुःखाच्या पुढं जाऊन तो परमेश्वर प्राप्तीला, ब्रह्मप्राप्तीच्या लायक होतो. म्हणून माय बाबा आपण आयुक्त व्हायला पाहिजे, युक्त होऊ नये. आयुक्त होऊन आपण सर्व सर्व कर्मानी मनसा संन्यास सुखमती. सर्व कर्म स संन्यास म्हणजे त्यागून सर्व कर्मानी मनसा संन्यास सुखमसे नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कार्य. आणि ह्या सगळ्या आयु म्हणजे कर्मफळाचा त्याग करून कर्मफळाच्या आशा न धरता ह्या नऊ द्वाराचं जे शरीर आहे त्या नऊ द्वाराच्या शरीरात माणसानं सुखानं राहिलं पाहिजे. तर पण माणसं ह्या नऊ द्वाराच्या शरीरामध्ये इथं येतात, इच्छा करतात, द्वेष करतात एकमेकाचा, आणि इच्छा द्वेष समुत्थेनं द्वंद्व मोहिने भारत. आणि ह्या इच्छा द्वेष केल्यामुळं ते काय होतं, सर्गे यांतीपर्यंत ह्या संसाराच्या भानगडीत पडतात आणि अनेक दुःख भोगत राहतात. माय बाबा तुम्ही आयुक्त व्हा, आयुक्त होऊ नका, युक्त व्हा.
आणि युक्त होऊन कर्मफळाच्या कर्मफळाचा त्याग करा. कर्मे तर कराच, कर्म तर करावंच लागते, कारण नाही कश्चित शर्मपी जातो तिष्ठते कर्मकृत कार्य ते हेव सुकर्म सर्व प्रकृती जाईल गुणे. आपण तीन गुणांना बांधलेलो आहोत आणि त्या तीन गुणांप्रमाणे आपले कर्म घडतच असतात आणि आपण क्षणभर देखील कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. पश्यन सुरुणन स्पृशन जिग्रहण नसनन गच्छन स्वपन श्वसन प्रल्पन विसर्जन गुरुनन नुन्मिशन निमिशन नपी, हे सर्व कर्मच आहेत. आपण डोळ्यानं पाहतो म्हणजे हे कर्मच आहे, तोंडानं जेवण करतो ते बी तोंड कर्मच आहे आणि कानानं ऐकतो ते बी कर्मच आहे. तर थोडंही माणूस कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही, पण कर्म तर करा, निश्चित करा, कारण कर्म केल्याशिवाय आपल्याला भाग नाही. कर्म करा, परंतु कर्मफळाची अपेक्षा अपेक्षा धरू नका आणि युक्त माणूस बना, अशी तुम्हाला चरणी नम्र विनंती करतो. आणि दुसरी विनंती करतो की हा Deval official ग्रुप आहे, जर तुम्ही या ग्रुपवर नवीन असाल तर या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.